नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की वसू रम्या नंदिनीकडे येतात. रम्या म्हणते, आई अगं काय अवस्था केली हिची. अगं जे घर या नंदिनीने बांधून ठेवलं होतं त्या घरातले लोक आता हिच्याच विरोधात गेलेत आणि ज्या नजरा हिच्याकडे प्रेमाने बघायच्या आता त्याच नजरांमध्ये हिच्याबद्दल अविश्वास दिसतोय. वसू म्हणते, रम्या जी लोकं माझ्या विरोधात जातात ना त्यांचे मी हे असेच हाल करते आणि ही नंदिनी तर पहिल्यापासून माझ्या रडारवर होती. नंदिनी विचारते, हे सगळं करून काय मिळालं तुम्हाला? वसू म्हणते, आनंद मिळाला, तुला हरवण्याचा आनंद मिळालाय. नंदिनी तू नेहमी म्हणतेस ना मी नंदिनी बोलून दाखवत नाही करून दाखवते, पण आज तुला दिसलं असेल ही वसुंधरा काही न बोलता सगळं करून दाखवते. नंदिनी आता तुला प्रश्न पडला असेल मी हे सगळं कधी आणि कसं केलं असेल ते. मग आता ऐकच, कान उघडे ठेवून ऐक. सुरुवातीपासून शेवटपर्यंत काय काय घडलं हे सगळं तुला नीट सांगते. त्या दिवशी काव्याने तुला सुचवलं होतं की पिहूच्या हातात ड्रॉइंग बुक दे आणि ड्रॉइंग बुकच्या आधारे पिहूच्या मनात काय चालू आहे ते जाणून घे. तुमची जी आयडिया होती ना ती तुमची आयडिया रम्याने ऐकली होती. रम्या म्हणते, तुमचं बोलणं ऐकल्यानंतर मी आईकडे गेले आणि त्यानंतर सुरू झाला तुम्हाला बर्बाद करण्याचा अध्याय. त्या दिवशी रम्याने काव्या नंदिनी यांचं बोलणं ऐकलं होतं ते वसूला जाऊन सांगितलं. रम्या खूप घाबरली होती. रम्या म्हणते, आई अगं मला भीती वाटते, आता ती नंदिनी पिहूला ड्रॉइंग बुक देणार आणि ती चित्र काढून दाखवणार. वसू मोठमोठ्याने हसायला लागते. वसू म्हणते, रम्या काही काळजी करू नको, असं काही होणार नाही. रम्या म्हणते, आई अगं हे सगळं तू हसण्यावर कसं काय नेऊ शकतेस, म्हणजे तुझ्या डोक्यात वेगळं काहीतरी सुरू नाही ना? वसू म्हणते, यावेळेस फक्त बॉम्ब नाही, टाईम बॉम्ब लावणार आहे त्या नंदिनीच्या वाटेमध्ये. रम्या विचारते, म्हणजे? वसू म्हणते, अगं ती नंदिनी सत्य शोधण्याचा प्रयत्न करते ना, मग आपण तिला मदत करायची. आपण आपलं खोटं नंदिनीच्या खऱ्यापेक्षा मोठं करून दाखवायचं. नंदिनीला वाटत राहील की ती जिंकतीये, पण प्रत्यक्षामध्ये आपण जिंकत असू. रम्या विचारते, पण कसं करायचं हे? वसू म्हणते, ती नंदिनी पिहूच्या चित्रकलेचा वापर करून घेणार आहे ना सत्य शोधण्यासाठी. तिला वाटते की या चित्राच्या मदतीने ती आपल्याला अडकवणार आहे, पण प्रत्यक्षामध्ये तसं नाही होणार हा. प्रत्यक्षामध्ये नंदिनीच अडकणार या सगळ्यामध्ये. हे सगळं वसू रम्या नंदिनीला सांगतात आणि वसू नंदिनीला म्हणते, नंदिनी तुला काय वाटतंय ग, पिहूने ते चित्र स्वतःच्या डोक्याने काढलं होतं का? अजिबात नाही आहे तसं, ते चित्र आम्ही तिच्या डोक्यामध्ये फिट करून आलो होतो. नंदिनी विचारते, म्हणजे नक्की काय केलं होतं तुम्ही? वसू रम्या एकमेकींकडे बघतात. त्या दोघींना आठवतं की त्या दिवशी पिहू जेव्हा चित्र काढायला बसली होती त्यावेळेस रम्या तिच्याकडे गेली. रम्याने पार्थच्या लग्नाचा अल्बम तिथे नेला होता. रम्या पिहूला फोटो दाखवते आणि म्हणते, पिहू अगं बघ ना किती छान फोटो आलेत हे, बघ ना किती मजा करतायत ना सगळे. पण हे काय, या फोटोमध्ये तर पार्थ एकटाच उभा आहे.
मागे नंदिनी पार्थची नावं लिहिली आहेत, पण नंदिनी तिथे नाहीये, पार्थ एकटाच उभा आहे. पिहू विचारते, पण हे असं कसं झालं? रम्या म्हणते, अगं आठवतंय ना, त्या दिवशी नंदिनीला किडनॅप केलं होतं, किती वाईट झालं ना. रम्या वसू नंदिनीला सगळं सांगतात. नंदिनी म्हणते, म्हणजे तुम्हाला हवं तसं तुम्ही सगळं करून घेतलं आणि तुम्ही पिहूच्या डोक्यात तेच भरलत का? वसू म्हणते, हो अगदी बरोबर, पण नंदिनी त्यानंतर सगळं अगदी आमच्या मनासारखं झालं. पिहू ते चित्र घेऊन तुझ्याकडे आली आणि तुझा विश्वास पक्का झाला. रम्या म्हणते, आई अगं पण त्या दिवशी कसली डेअरिंग केलीस तू, तुला जरा पण भीती वाटली नाही का? तू जरा पण विचार नाही केला का की नंदिनी आपल्याकडे येईल, आपल्याला जाब विचारेल तेव्हा काय होईल? वसू म्हणते, केला ना विचार मी, पण मी सगळं आधीपासूनच ठरवलं होतं. मी वाटच बघत होते नंदिनी कधी येते आणि मला जाब विचारते याचा. वसूला आठवतं की त्या दिवशी काय झालं होतं. वसू नंदिनीची वाट बघत असते. वसू उलटे आकडे मोजते, 5 4 3 2 1, आणि तेवढ्यात दरवाजा उघडून नंदिनी आतमध्ये येते. नंदिनी म्हणते, म्हणजे तुम्ही सगळं हे आधीपासून प्लॅनिंग केलं होतं? वसू म्हणते, हो सगळं आधीपासून प्लॅन केलं होतं. आणि नंदिनी, तू माझ्या खोलीमध्ये नाही आलीस, मी तुला माझ्या खोलीत घेऊन आले. अगं तू माझ्या खोलीत आली, त्यानंतर आपल्यामध्ये वाद झाले, मी तुला घाबरल्यासारखं दाखवलं, मला काही माहिती नाही असं दाखवलं, आणि त्यानंतर मीच तुला चॅलेंज केले. मीच तुला म्हटलं, तुला ज्याला कोणाला सांगायचं असेल ना ते सांग, कोणी तुझ्यावरती विश्वास ठेवणार नाही. आणि नेमकं तेच झालं, तुझ्यावरती कोणीही विश्वास ठेवलाच नाही. रम्या म्हणते, आणि नंदिनी त्यानंतर तू तेच केलं जे आम्हाला हवं होतं. तू 24 तासाची मुदत मागून घेतलीस, आणि जरी तू मागितली नसतीस ना तरी आम्ही तुझ्यावरती उपकार म्हणून तुला ती देऊन टाकली असती. वसू म्हणते, आणि नंदिनी मला आधीच माहिती होतं तू 24 तासात कुठला पुरावा तर दुसऱ्या दिवशी विक्रम नाश्त्यासाठी येऊन बसतो आणि नंदिनी त्याच्या आवडीचे पोहे करते. विक्रम नंदिनीला बघतो आणि त्याचा चेहरा पडतो. विक्रम पोहे बाजूला करतो आणि तिकडची फळं खायला लागतो. मानिनी म्हणते, अहो तुमच्यासाठी तुमच्या आवडीचे पोहे केलेत नंदिनीने आणि तुम्ही फळं काय खाताय? विक्रम म्हणतो, मला नको आहेत पोहे, मला फळं खायची आहेत.
मानिनी म्हणते, अहो चिरून खा ना, हे असं काय खाताय? नंदिनी त्यांना फळं चिरून दे. नंदिनी देणार असते. विक्रम म्हणतो, नको, मला हे असंच खायचंय. मानिनी विचारते, काय प्रॉब्लेम काय तुमचा? आता तुम्ही नंदिनीच्या हातचं खाणं पिणं बंद करणार आहात का? विक्रम म्हणतो, ती तुझी सून आहे, तुझ्यासाठी हवं ते करावं, पण माझ्यासाठी करायला तिने जाऊ नये. या गोष्टीवरून मानिनी विक्रम यांच्यामध्ये खूप भांडणं व्हायला लागतात. त्या दोघांची मोठमोठ्याने भांडणं ऐकून नंदिनीला वाईट वाटतं, तिच्या डोळ्यात पाणी येतं. विक्रम मानिनी यांची जोरजोराची भांडणं ऐकून पार्थ, जीवा, काव्या तिथे येतात. सगळे त्या दोघांची भांडणं थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण ते दोघं काही थांबायला तयार नसतात. मानिनी विक्रमला पटवून देण्याचा प्रयत्न करत असते, त्याला समजवायचा प्रयत्न करत असते की नंदिनी खूप चांगली आहे, आपल्या घरासाठी ती खूप करते. अगदी लग्न करून आल्यापासून नंदिनीने आपल्यासाठी काय काय केले याचा सगळ्याचा पाढा वाचून दाखवते. विक्रम काय तिचं ऐकून घ्यायला तयार नसतो. विक्रम मानिनीला मानिनीच्या चुका दाखवत असतो. काव्या, पार्थ, नंदिनी, जीवा यांना प्रश्न पडतो की ही भांडणं थांबवायची कशी? नंदिनीला आठवतं, एक वेळ अशी होती जेव्हा मानिनी विक्रम यांचं प्रेम सगळ्यांना दिसत होतं. याच हॉलमध्ये त्यांची ॲनिव्हर्सरी साजरी केली होती आणि आता याच हॉलमध्ये त्यांची भांडणं बघावी लागत आहेत. आपल्यामुळे हे सगळं होतंय म्हणून नंदिनीला वाईट वाटतं आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी जीवा रूममध्ये येतात. नंदिनी म्हणते, आजपर्यंत त्यांच्या नात्यामध्ये फक्त गोड आठवणी होत्या, पण आज त्यांच्या या भांडणामुळे सगळ्या कडू आठवणी निर्माण व्हायला लागलेत. थोड्या वेळाने काव्या, नंदिनी आपल्या रूममध्ये जात असतात आणि रम्या म्हणते, जा आता इथून हॉलमधून जाताय तुम्ही, पण थोड्या दिवसांनी तुम्हाला हे घर सोडून सुद्धा जावं लागेल. काव्या चिडते. नंदिनी तिला शांत राहायला सांगते. काव्या थोड्या वेळाने रूममध्ये येते आणि नंदिनीला म्हणते, त्या माय लेकींना मी सोडणार नाही. नंदिनी म्हणते, काव्या बास, किती चिडशील तू? काव्या म्हणते, ताई हा राग त्या दोघींना त्यांची जागा दाखवल्यावरच जाईल, त्याशिवाय जाणार नाही. नंदिनी म्हणते, काव्या घरामध्ये जे काही झालंय ना, जे काही बिघडले ते सगळं आपण दोघी एकत्र मिळून सुधारू शकतो. फक्त आता ॲक्शन तुझी आणि पद्धत माझी. काव्या नंदिनीला साथ द्यायला तयार होते आणि दोघी एकमेकींना मिठी मारतात.